नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आपला मराठी महिन्याचा सण म्हटला तर गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं का आपल्याला छान छान अशा गुढ्या सजवायच्या असतील तर त्यासाठी लागणाऱ्या साड्या त्या तुम्हाला अगदी 200 रुपयापासून दादरला छान छान अशा मिळतात. तर दरवर्षीप्रमाणे मी ह्या ताईंच्या स्टॉलवर आलेली आहे. तर यांच्याकडे छान छान अशा 200 रुपयापासून स्टार्ट आहे साड्या. तर छान छान अशा आज साड्या बघूया आपण. तर ह्या ताईंकडे येण्यासाठी आपल्याला कबूतरखान्याच्या इथेच अपोजिटलाच त्या ताई बसतात. त्यांच्याकडे अगदी 200 रुपयापासून सुंदर अशा साड्या आहेत. अजून पण मी काही दाखवते साड्या तुम्हाला. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, आपली सुंदर अशी गुढी छान अशा कुठे मिळतील त्या मी तुम्हाला आज दाखवते. तर या बघूया आपण छान छान अशा गुढीच्या साड्या. गुढीपाडवा जवळ येतोय, 2 दिवसावरच गुढीपाडवा आहे. तर त्यासाठी छान छान अशा तुम्हाला Gudi vastra साड्या वगैरे बोलतो ना आपण, त्या छान छान अशा साड्या वगैरे घ्यायच्या असतील ना तर दादर मार्केटला कबूतरखान्याच्या इथे ह्या ताई असतात. ह्या ताईंचं शॉप आहे. तर ह्यांच्याकडे सुंदर अशा दरवर्षीप्रमाणे आपण ह्या ताईंकडे साड्या बघूया छान छान अशा. ताई, साधारण तुमच्याकडे रेंज वगैरे काय स्टार्टिंग तरी पण?
200 पासून स्टार्ट आहे.
200 पासून. आपल्याला 200ची दाखवाल का? आपल्याला दाखवत आहे 200 रुपयापासून साडी. आणि मस्त काठामध्ये आहे ना ही. आणि ही अशी आपण गुढीला बांधायला पण आहे ना, ओके, पॉकेट वगैरे आहे.
त्याला पॉकेट आहे मागे, पॉकेटमध्ये काठी अडकवायची आणि मस्त बांधायची.
हां हां, कलर्स वगैरे आहेत आपल्याला.
त्याच्यामध्ये कलर्स आहे, भरपूर कलर आहे.
त्याचा प्राइस वगैरे काय आहे?
200 रुपये. आता काय शेवटचा भाव लावलेला, आता वाढवणार.
200 रुपये. ओके. आणि काठापदरामध्ये दिसतंय सुंदर अशी बघा.
ही 300 वाली आहे बघा. हे बघा, याला स्टोन लावलेले,
आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स वगैरे मिळतील ना ताई?
कलर्स भरपूर आहे. 200 वाले मध्ये बघा हे लावलेले ते सगळे कलर आहे.
तर हे कलर्स बघा, ह्याच्यामध्ये ना कलर्स आहेत 200 रुपयामध्ये. सुंदर असे कलर्स आहेत बघा, छान छान असे सुंदर सुंदर कलर आहेत. आणि पैठी एक मला ह्याच्यामध्ये वाटते, ती कशामध्ये आहे?
ही सिल्क मध्ये
ओके, सिल्कमध्ये. त्याचा प्राइस वगैरे काय आहे?
300 रुपयाला आहे.
300 रुपये.
हा, याच्यामध्ये पण कलर होते, ते संपले.
आणि हे असं नऊवारी
ही नऊवारी पॅटर्न आहे, ही 200 वाली आहे.
200 रुपयेवाले, अगदी 200 रुपयामध्ये आहे.
याच्यामध्ये कलर्स पण आहे. याला बांधायला आहे, परत पॉकेट्स आहेत मागे काठी अडकवायला.
अशा गुढ्या वगैरे पाहिजे असतील ना तुम्हाला, तर ह्या गुढ्या वगैरे पण आहेत.
ही 100 रुपयाला एक आहे.
100 रुपयाला आहे.
याच्यामध्ये 4-5 कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, 4-5 कलर आणि कलर्स बघा, आपल्याला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कलर्स वगैरे आहेत. आणि असं
ही बॉक्स पॅकिंग वाली आहे. ही 120ला आहे. याला बॉक्स आहे पॅकिंग, बॉक्स पॅकिंग आहे.
ओके, बॉक्स पॅटर्न आहे त्याला. ओके, आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज पण मला दिसते, ते सगळं म्हणजे हे आहे ना ते बघा,
ही अशीच ठेवायची. ही 150 वाली आहे.
हे बघा.
ही 150 वाली आहे.
ओके, 150 वाली. आणि हे बघा, हे बघा, सुंदर असं त्या लोकांनी म्हणजे असं पूर्ण असं डेकोरेटच आहे ना केलेलं.
याच्यामध्ये पण 4 कलर्स आहेत.
ओके, आणि ना मंडळी, तुम्हाला असे रेडीमेड गुड्यांचं पाहिजे असेल ना, तर हे बघा, रेडीमेड गुड्यांमध्ये पण आहे.
काठी वेगळे काढता येईल
तर हे बघा, हे असं ना तांब्या असं काढला जातो आणि असे तुम्हाला हार पण आहे त्याच्यासोबत. हे बघा, आणि त्याचं प्राइस वगैरे काय आहे ताई?
250 250 रुपयाला आहे.
ओके, पूर्ण सेट हा असा.
हो, याचा तांब्या पण तांब्याचा आहे. त्याला हार आहे, कपडा आहे, काठी आहे.
ओके ओके, काठी पण आहे त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये कलर्स पाहिजे, कलर्स पण आहेत.
हे बघा, त्यामध्ये आपल्याला ना कलर्स वगैरे आहेत वेगवेगळे.
हे बघा, हे कलर्स आहेत. 5-6 कलर्स आहेत त्याच्यामध्ये. ही मोठी साईज आहे.
मोठ्या साईजमध्ये आहे.
याचा तांब्या पण मोठा आहे. याचं कापड पण चांगल्या क्वालिटीचं आहे.
ओके, आणि असं काठापदरामध्ये दिसतोय मला तो.
साईज पण मोठी आहे.
त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
300 रुपये.
ओके, 300 रुपये. आणि काठी वगैरे आहे ना ती?
याच्यात पण कलर्स आहेत.
ओके, कलर्स वगैरे आपल्याला मिळतील त्याच्यात.
कलर्स आहे, 5-6 कलर आहे याच्यामध्ये.
तुम्हाला अशा सुंदर सुंदर साड्या पाहिजे असतील ना, तर हे बघा, ह्या ताईंकडे अशा छान छान आहे. आणि ही पण अशी एक रेडीमेड प्लेट्सवाली आहे. हे बघा, छान अशी. ताई, हिचा प्राइस काय आहे गोंड्यावाली?
हे 300ला आहे.
300वाले आहेत. हे बघा मंडळी, अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहे.
याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील.
हा, ओके, कलर्स वगैरे आहेत.
कसे दिले हे? याच्यामध्ये कलर्स आहे.
हे बघा, सुंदर असे.
300ला आहे. किती? 300ला आहे. 300ला आहे. आणि याच्यात सर्वात मोठा कोणता?
आणि हे खणामध्ये आहे ना, हे खणामध्ये, आणि त्याला गोंडे आहेत.
हे 350ला आहे खणामध्ये. त्यांना बघ कुठले पाहिजे, मग फायनल भाव सांग.
हे बघ,
याच्यामध्ये पण कलर आहे.
आणि हे मोठ्या साईजमध्ये आहेत ना?
हे 500 वाली आहे.
ओके, 500 वाले आहेत आणि मोठ्या साईज आहेत ना त्या?
हा, सगळ्यात मोठी साईज आहे, 36 नंबर.
ओके, 36 नंबर आहेत.
याच्यात पण कलर्स आहेत.
ओके, 2 in 1 colour आहेत आपल्याला, 2 in 1 आहेत. हे बघा, ओके, दोन्ही साईडने आहेत.
म्हणजे बॉर्डर वेगळ्या कलरची आहे, हे वेगळ्या कलरचं आहे. हा, ही 550 वाली, ही पैठणी आहे.
550 वाले आहे का?
ही पैठणी आहे.
ओके, पैठणी टाईपमध्ये
ही खणाची आहे. ही पण 550ला आहे.
550.
36 नंबर आहे, ही सगळ्यात मोठी साईज. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळेल, 4-5 कलर मिळेल.
ओके, सगळ्यात मोठी साईज, कलर्स वगैरे मिळतील. ही अशी एक ना सुंदर अशी हे बघा आहे.
ही 200 वाली.
ओके, 200 वाली आहे का? आणि ह्याच्यात कलर्स वगैरे मिळतील ना?
कलर्स आहेत, हे बघा एवढे कलर्स आहेत.
कलर्स आहे त्याच्यात. हे बघा, छान छान असे कलर्स आहेत.
हे बघा कलर्स, सगळे कलर्स आहेत. याची पानं आहे.
ओके, आंब्याची पानं.
हो, गुढी लावली ना की असं कलशला बांधायचं.
ओके, त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
120ला छोटी साईज आहे आणि 150ला मोठी साईज आहे.
ओके
2 साईज आहे.
ओके, 2 साईज आहेत.
हा, एक 150 वाली, 120 वाली.
हे बघा, तुम्हाला जर अशा काठ्या आणि गुढीचं जे हार वगैरे पाहिजे असतील ना, तर हे बघा, मोठ्या साईजमध्ये आणि साईज आहेत ना दादा आपल्याकडे?
साईज आहे छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
ओके, काठ्यांचं प्राइस वगैरे काय आहे?
7 फुटापर्यंत. काठ्याची प्राईस 150 रुपये, साधी 100ला.
ओके.
100ला, ही पण 100ला आहे. ही 4 फूट साईज आहे.
ओके, ही पण 100ला आहे.
4 फुटी साईज आहे ही.
आणि ह्या मोठ्या 150.
मोठी 150 रुपयाला आहे.
ओके, आणि ह्या साध्यावाल्या 100 रुपये का?
साधी 100 रुपये.
हे बघा, आणि हे बघा तुम्हाला साड्या पण बघा, खूप छान छान साड्या दिसतात आहेत मंडळी. हे बघा, खूप सुंदर अशा. मंडळी ना आपण थोडंसं पुढे आलो आणि ह्या ताईंचं शॉप आहे. मगाशी त्या दुसऱ्या ताईंचं शॉप घेतलं त्या कबूतरखान्याच्या. आणि जर तुम्ही पुढे आलात ना, हे बघा हे कबूतरखाना, आणि त्याच्याहून जरा पुढे आलात ना तर ह्या ताईंचं शॉप आहे. अगदी स्टेशनपासनं बघा, स्टेशन तुम्हाला दिसतंय, तिकडनं सरळ यायचं फुल मार्केटवरून, तर ह्या ताईंचं शॉप दिसतंय. तर ह्यांच्याकडे पण छान छान अशा गुढ्या आहेत. ताई, तुमच्याकडे स्टार्टिंग वगैरे काय आहे?
स्टार्टिंग आमच्याकडं 400 पासून स्टार्टिंग आहे.
400पासनं. तर मला 400ची साडी वगैरे दाखवाल का?
हो, दाखवतो.
ओके
हे बघा, ही एक आहे 400 मध्ये.
ओके, हे बघा, हे बघा, छान छान अशा ह्यांच्याकडे साड्या आहेत, नऊवारीमध्ये आहेत.
रेडीमेड आहे. हे बघा, इकडे लावलेलं आहे, सॅम्पल मध्ये लावले
मला असं वाटतं प्लेट्स वगैरे त्या रेडीमेड प्लेट्स आहेत.
प्लेट्स.
हे बघा सुंदर अशा, आणि ते पूर्ण असं म्हणजे आंब्याचं पानाचं पण असं कव्हर केलेलं आहे.
अशामध्ये पाहिजे तर अशामध्ये मध्ये पण रेडीमेड आहे, आंब्याचा पान.
ओके, ते पण 400 रुपये आहे.
हो.
ओके, आणि प्राईस वगैरे थोडीफार ताई कमी होईल का?
हो, कमी होणार ना.
कमी होणार. आपल्या व्ह्युअर्सना सांगा की जर व्हिडिओ बघून आला तर थोडीफार प्राईस वगैरे कमी करणार आपल्याला.
कलर्स भेटेल, प्राईस कमी होणार.
आणि खणामध्ये दाखवा.
खणामध्ये मोठ्या साईज मध्ये पण आहे, छोट्या साईज मध्ये पण आहे. बघा, ही एक
आणि मला कलर्स पण सुंदर सुंदर दिसतात आहेत. हे बघा खणामध्ये.
त्याच्यामध्येच आहे. ही साईज आहे, ही छोटी आहे, त्याच्यामध्ये ही मोठी आहे.
ओके, आणि ते डबल लेअरचं दिसतंय मला. हे बघा, एक जरा दाखवते जरा. हां, हीच दाखवते. हां हां, हे बघा, एक डबल लेअरमध्ये दिसतंय सुंदर असं, कारण की काय काय सिंगल दिसतात, पण हे नवीन पॅटर्न आलेलं वाटतंय मला असं. हे बघा, त्याची पण 400 रुपयेच प्राइस आहे.
हो,
आणि त्यात कलर्स आहेत ना आपल्याला?
कलर्स भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
ओके,
ही मोठी साईज आहे,
आणि साईज वगैरे अवेलेबल आहे.
मोठी साईज भेटेल याच्यामध्ये खणांमध्ये.
आणि हे बघा कलर्स वगैरे बघा, खूप सुंदर असे कलर्स आहेत खणामध्ये. आणि आता ओके, ह्याच्यामध्ये आहे ना ते.
हे आहे नवीन पॅटर्न. हो,
आणि ही गोंड्यामध्ये आपल्याला डॉटचे टिपके आणि पूर्ण असं ह्याच्यामध्ये आहे, काठापदरामध्ये आहे. त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
700 रुपयाला आहे.
700 रुपयाला. आणि प्राइस वगैरे थोडीफार कमी होणार.
मोठी साईज आहे, सगळ्यात मोठी, कमी होणार.
म्हणजे साईज मोठी आहे म्हणून प्राइस वगैरे जास्त आहे. आणि दुसरं कशामध्ये दाखवते?
ही एक नवीन आली आहे.
ओके, ही पूर्ण अशी काठापदरामध्ये दिसते मला.
काटापदरामध्ये.
आणि आपल्याकडे साईज मला मोठ्याच दिसत आहेत, तर आपल्याकडे लहान साईज वगैरे पण अवेलेबल आहेत ना?
हो, लहान पण भेटेल, मोठी पण भेटेल.
ओके, आणि हे पण एक सुंदर असं कलेक्शन दिसतंय बघा. ह्याचं प्राइस वगैरे काय आहे?
700, 700.
700. तर आता आपल्याला ना मोठ्या आपण बघितल्या, तर जरा छोट्या साईजमध्ये, ज्यांचं कसं गुढी छोटी असते, तर छोट्या साईजमध्ये दाखवा.
मोठी साईज घेतली 700. सगळ्यात
हे बघा, हे सगळ्यात छोटी साईज आहे, ह्यांच्यापासून स्टार्ट आहे. आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन पण बघा, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यामध्ये कलर्स खूप भेटेल. हे बघा, ही छोटी,
छोटी साईज आहे, हे बघा, खूप छान अशी आहे. त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
याचे 400 कमी होणार याच्यामध्ये.
400. 400. आणि त्यात कलर्स मला दाखवताय का?
हे बघा, याच्यामध्ये रेड कलर आहे,
ओके,
ग्रीन कलर आहे.
ग्रीन कलर आहे.
आणि कलर्स बघा मंडळी, सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत. हे बघा, छान छान असे.
हा, तीन कलर आहे, रेड कलर आहे, पिंक ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, मँगो कलर.
आणि हे पैठणीचं पण आहे. मंडळी, पुढे अजून एक ताई दाखवत आहेत. खूप छान अशी पैठणीमध्ये आहे आणि कलर पण बघा, खूप सुंदर असा मोरपिसी कलर आहे आणि त्याला अशी बॉर्डरने बघा, मण्याने अशी भरलेली आहे, मुनिया बॉर्डर आहे त्याचं. तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
700 रुपये.
ओके, 700. आणि जर आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये आवडली आणि साईज वगैरे पाहिजे असेल तर अवेलेबल मिळेल का?
हो, भेटेल.
साईज वगैरे अवेलेबल मिळेल. हे बघा, खूप छान असे आहेत. आणि ह्या बघा, सुंदर असे कलेक्शन आहेत. हे बघा,
त्याच्यामध्ये पण कलर्स भेटेल तुम्हाला, ग्रीन भेटेल, येलो भेटेल.
कलर्स वगैरे बघा, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. हे बघा, कलर्स पण बघा. आणि एक नऊवारी पॅटर्न दाखवत आहेत ताई पुढे आता आपल्याला, नऊवारी पॅटर्नमध्ये. आणि कलर पण बघा, भारी असा उठाव कलर आहे, छान असा. आणि त्याचे हे प्लेट्स पण बघा, खूप सुंदर अशा लागलेल्या आहेत. प्लेट पण किती छान वाटतंय. त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
ह्याचे 550.
550 आहे.
याला डायरेक्ट आपण टाकायचं, बांधायला डायरेक्ट.
ओके, डायरेक्ट आपल्या काठीला लावायचं. ओके, हे बघा. आणि त्यात कलर्स मला दाखवताय का?
पण नवीन आले. हा, याच्यामध्ये कलर्स भेटेल तुम्हाला. मोरपिशी आहे.
ओके, आणि एकसो एक कलर आहे मंडळी. हे बघा, छान छान असे कलर्स बघायला मिळतात आहेत. हे बघा, सुंदर असे कलर्स बघायला मिळतात आहे.
रेड कलर आहे ह्याच्यामध्ये अजून एक.
आणि अजून काय आहे?
अजून याच्यामध्ये आता नवीन आले, पान आले डायरेक्ट. ज्यांच्याकडे साडी नाही घ्यायची, साडी घरगुती यूज करतात, डायरेक्ट रेडीमेड पान.
ओके, डायरेक्ट पानं आले. तर ते रेडीमेड पानची किंमत वगैरे काय आहे?
चला, 120.
220.
कमी होणार तुम्हाला पाहिजे याच्यामध्ये पण साईज असतात, छोटी मोठी भेटून जाणार.
प्राईस वगैरे कमी होणार. हे बघा मंडळी, तुम्ही ना पुढे जर आलात ना तर पुढे पण अजून तुम्हाला शॉप्स दिसतील. यांच्याकडे पण छान छान अशा गुढ्या आहेत. प्लस यांच्याकडे ना अशा रेडीमेड गुढ्या वगैरे पण आहेत. त्यांचं प्राईस वगैरे काय आहे रेडीमेड गुढ्यांचं?
हे सगळ्यात छोटी आहे, 150ला आहे ही, कमी होणार.
150ला.
याच्यामध्ये कलर्स भेटेल तुम्हाला.
कलर्स वगैरे मिळेल.
ऐशी मोठी पाहिजे तर ऐशी मोठी पण आहे. ही 250ला आहे.
250ला.
याच्यामध्ये पण कमी होणार, तुम्हाला कलर्स भेटेल. ऐशी मोठी पाहिजे, ही 250ला आहे.
आणि ते मला एक सेट सुंदर दिसतोय,
एक नवीन आलंय, सेट आलंय सगळे.
एक नवीन सेट दिसतोय बघा. हा असा पूर्ण आपल्याला सर काही डेकोरेशन वगैरे करायचं असेल ना, हे बघा पूर्ण असा कलश वगैरे आहे बघा, छान असं. त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
ह्याचे 500 रुपये प्राईस आहे, कमी होणार.
ओके, कमी होणार. त्याचं जरा पुढे आलात ना आपण तर हे बघा, इथे ना बत्ताशांची माळ लावतात ह्याच्यामध्ये.
हा, 30ला एक, 50चे दोन.
हे बघा, साखरेच्या अशा माळा आहेत, त्या पण आपण गुढीला लावतो.
चांगल्या द्या.
तर ह्यांचं प्राइस वगैरे काय आहे दादा?
छोटे देऊ. हा दे.
प्राइस वगैरे काय आहे?
30ला. लाल नाही कुठला भगवान सफेद 50चे दोन.
ओके, 30 रुपये आणि 50चे दोन अशा बघा बत्ताशांच्या माळा.
म्हणजे बत्ताशे.
आणि अजून आलात ना तर या काकांचं शॉप आहे, अगदी स्टेशनच्या जवळच आहे.
यांच्याकडे बघा छान छान अशा, हे बघा स्टेशनच्या अगदी जवळच आहे काकांचं. पुढे जर आलात ना का शॉप आहे त्यांच्याकडे. पैठणीच्या मला साड्या दिसत आहेत. तर भाऊ, प्राइस वगैरे काय आहे आपल्याकडे?
300 पासून आहे.
ओके, जरा फिरवता का ते? हे बघा, 300 रुपये अशी प्राइस आहे आणि कलर्स बघा, खूप सुंदर असे कलर्स आहेत. हे बघा, छान छान असे.
200ला आहे.
आणि हे बघा, ह्या ताईनी तुम्ही घेतलात का?
120.
ओके, तर प्राइस वगैरे काय आहे ताई?
300.
ओके, हे बघा, हे बघा, या ताईनी ना आपल्याला सुंदर अशी साडी घेतलेली आणि कलर पण मस्त असा हळदी कलर आहे. हे बघा, आणि त्याच्या प्लेट्स वगैरे पण बघा, खूप छान अशा प्लेट्स आहेत. आणि ह्या पण अशा डबल लेअरमध्ये आलेल्या आहेत ना, त्या पण 300 रुपये.
ठीक आहे त्यांना.
हे बघा, छान छान अशा आहेत आणि कलर्स बघा, खूप सुंदर असे कलर्स आहेत. बघा, छान छान असे कलर्स वगैरे आहेत. हे बघा, सुंदर असे पैठणीमध्ये आहेत. हे बघा साड्या.
पैठणी.
ग्रीन कलर पण बघा, मस्त असा ग्रीन कलर आहे. तर मंडळी, सुंदर सुंदर जर तुम्हाला गुढीपाडव्याची शॉपिंग करायची असेल ना, तर दादर मार्केटला कबूतरखान्याच्या अपोजिटलाच त्या ताई बसतात. त्यांच्याकडे सुंदर कबूतरखान्याच्या अपोजिटलाच त्या ताई बसतात. त्यांच्याकडे सुंदर अशा गुढींच्या साड्या आहेत आणि जे तुम्हाला रेडीमेड गुढी पण अगदी 100 रुपयापासून आहेत. तर साड्या पाहिजे असेल तर अगदी 200 रुपयापासून आहेत. तर कशा वाटल्या साड्या तुम्हाला दाखवल्या तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या जर आणि 2च दिवस राहिलेत आता गुढीपाडव्याला, छान छान अशी शॉपिंग करून जावा. त्यांच्याकडे काठ्यापासून साड्या प्लस आपल्याला रेडीमेड गुड्या वगैरे व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि मेन काय, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी घेऊन येत जाईन, बघायला विसरू नका. बाय मंडळी.